रामकृष्ण हरी. कर्नाटकमध्ये या जॉग फॉल्स या धबधब्याचं नयनरम्य दृश्य आपण पाहू शकता. हा भारतातील सर्वात उंच हा धबधबा आहे.
इथं जायला पाहिजे बसलो आंघोळ.
निसर्ग सौंदर्य काय असतं, डोळ्याचं पारणं फेडण्याचं निसर्ग सौंदर्य इथे या ठिकाणी आहे. सगळ्यात उंच असा धबधबा जगातील, नायजेरियानंतर 2 नंबरचा उंच धबधबा, अप्रतिम, अगदी ढगातूनच धबधबा आल्यासारखं, अगदी आकाशातून अवतरण झालेला धबधबा असा वाटतोय. नयनरम्य दृश्य आहे, जबरदस्त असं. अप्रतिम दृश्य आपण पाहू शकता. या ठिकाणी व्यसनमुक्ती व संघाचे सर्व तीर्थयात्री धबधबा पाहण्यासाठी आलेले आहेत. नयनरम्य दृश्य पाहून या ठिकाणी फोटो सेशन चालू आहे. राजाभाऊ इकडे बघा जरा, एक नंबर दृश्य. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज वर कॅमेरा धर म्हणजे माग धबधबा दिसला पाहिजे. बघ, धबधबा दिसतोय ना? धबधबा दिसतोय का?
हो.
हा, तू वर जा ना जर थोडा वर जाऊ. हा, हाय हाय, दिसतंय दिसतंय. हा, तुला दिसतोय का धबधबा सांग बघ. हा, ओके ओके. या ठिकाणी जॉग फॉल्स नावाचा हा जगातील 2 नंबरचा म्हणजे उंचीचा, एवढ्या उंचीचा धबधबा हा कर्नाटकमध्ये पाहण्यासाठी खास व्यसनमुक्त युवा संघाचे सर्व शिलेदार आलेले आहेत. आणि आपण पाहू शकता पाठीमागं किती उंच असं उंचावरून पाणी पडतंय आणि अतिशय नयनरम्य दृश्य या ठिकाणी आहे. आणि शक्यतो ज्या ज्या लोकांना सवड मिळेल अशा लोकांनी सवड काढावीच. आणि हे अगदी स्वर्गाचं द्वार किंवा काय म्हणतात वगैरे, स्वर्ग वगैरे म्हणतात, हा आनंद घेण्यासाठी या सर्वांनी यावं. आणि आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे असं वातावरण आहे. रामकृष्ण हरी.
पाणी कसं पडतंय सांगायला.
<laughs>